आपणा सासूने किंवा सासरकडून सुनेचा त्रास दिल्याची घटना ऐकल्या असेल आणि यातून विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना सर्वांनीच ऐकल्या असतील. मात्र नाशिकमध्ये एक वेगळी घटना घडल्याचे समोर आले आहे. नाशिकच्या आडगाव परिसरात पत्नी, सासू आणि सासरकडच्या मंडळींनी त्रास दिल्याने पतीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पत्नी व सासू सासऱ्यांच्या जाचाला कंटाळून जावयाने आत्महत्या केल्याचा प्रकार कोणार्क नगर भागात घडला आहे. आत्महत्या केलेल्या मुलाच्या वडिलांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार अंतापूरकर असे आत्महत्या केलेल्या मैताचे नाव आहे. तुषारने याबाबत 4 पाने सुसाईड नोट लिहिली आहे. यात मी पत्नीच्या आणि सासरकडच्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचं म्हटले. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडील केशव अंतापूरकर यांनी याबाबत फिर्याद आडगाव पोलीस ठाण्यात दिली. अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिली.
आडगाव पोलीस ठाणे येथे एक व्यक्ती तुषार विष्णू अंतापूरकर याने गळफास घेऊन त्याच्या घरामध्ये आत्महत्या केली होती. त्याच्या मृतदेहाची तपासणी केली असता त्याच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळून आली. त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी त्याची पत्नी, त्याची सासू सासरा तसेच साला यांच्या सततच्या त्रासामुळे आत्महत्या करीत आहे असं लिहिलं होतं. यावरून मैताच्या भावाने आडगाव पोलीस ठाणे येथे त्याचे सासू सासरा, पत्नी आणि मेहुणा साला यांच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केले अशी तक्रार दिली. त्यावरून आडगाव पोलीस ठाणे येथे भादवी 306 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. त्यांनी सुसाईड नोटमध्ये त्याच्या सासू सासरा, पत्नी आणि साला यांची नावं टाकलेली आहेत आणि त्यात त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की यांच्यात सततच्या त्रासाला, सततच्या जाचाला, मानसिक त्रासाला त्यांनी कंटाळून हे सुसाईडचं पाऊल उचललेलं आहे. त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यांनी 4 पानाची सुसाईड नोट लिहिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी मागील बऱ्याच वर्षापासूनचा उल्लेख केलेला आहे. त्यात त्यांनी स्वतःच्या आईवडिलांकडे लक्ष न देऊ देणे असं त्यांनी उल्लेख केला की तो स्वतःच्या कुटुंबाकडे त्याला लक्ष देऊ देत नाही, असं त्यांनी बऱ्याच प्रकारचा एक छळाचा उल्लेख केलेला आहे.
तुषारचा 2008 मध्ये शीतल यांच्याबरोबर विवाह झाला आहे. पत्नी लग्नानंतर 2 महिन्यातच घरातून निघून गेली आणि गेल्या 15 वर्षांपासून ती तिच्या आईवडिलांच्या घरी आहे. मुलगा तिला घरी येण्यासाठी वारंवार विनंती करत होता. सासरे वसंत चव्हाण, सासू व शालक यांनी संगनमत करत शारीरिक मानसिक छळ करत या छळाला तो कंटाळला होता. आत्महत्या करण्याशिवाय काहीच पर्याय नसल्याने त्याने आत्महत्या करण्याशिवाय काहीच पर्याय नसल्याचे त्याने आत्महत्यापूर्वी चिठ्ठीत लिहिले असून मंगळवारी दुपारी 3 वाजता पंख्याला तारेने गळफास घेत त्याने आत्महत्या केल्याचे त्याच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।